ने माझे नाव नेताजी आबासू चव्हाण, मुक्काम पोस्ट ढालेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. ही बागाची आपली व्हरायटी आहे सुपर सोनाका. गेली सतरा अठरा वर्ष झाले द्राक्ष द्राक्ष शेती करतोय. इतक्या कमी खर्चात द्राक्ष शेती होते ह्याचं पहिल्यांदाच उदाहरण बघतोय. मी मुळात ह्या ट्रेनिंगच्या विरोधात होतो. ट्रेनिंग घेऊन एवढ्या कमी खर्चात किंवा कुठे मॅजिक स्प्रेवर बोर्डोवर शेती होते माझा पूर्ण विश्वास नव्हता. माझ्या एका मित्रानं ट्रेनिंगचं माझे पैसे भरले व बळजबरीनं तिथं येण्यास भाग पाडलं. ट्रेनिंग घेतल्यानंतर तिथं गेल्यानंतर असं कुठेतरी वाटायला लागलं की करून बघायला काय अडचण आहे. गेली चार वर्ष झालं द्राक्ष शेती तोट्यात जात्या. गेल्या वर्षी एक एकर प्लॉट माणिक चमन सुपरचा होता, तो काढून टाकला. ह्या वर्षी जर माल रिस्क घेऊन बघायचं, जर तोट्यात गेली तर बाग काढायची ही संकल्पना डोक्यात ठेवली होती. आणि ट्रेनिंगवर एक विश्वास, ट्रेनिंग केल्यानंतर एक विश्वास वाढला आणि कुंभार सरांनी जे माहिती सांगितली त्याच्यावर विश्वास ठेवून खरडपासून पूर्ण शेड्यूल वापरलं. अगदी मोजकी औषधं आणि कमी खर्चात शेड्यूल आहे ते पूर्ण वापरलं. फळछाटणी घेतली. फळछाटणी घेतल्यानंतर सुद्धा मनाला कुठेतरी वाटत होतं बोर्डो मारून किंवा मॅजिक स्प्रे मुरचूद आलं की क्रॉचिंग येणार, ह्या पानावर क्रॉचिंग येईल अशी संकल्पना होती की कसं मारायचं. तरी पण एक धाडस केलं, मारलं. आज बागेचा जवळजवळ अडतीसावा दिवस आहे. अखंड पूर्ण प्लॉटमध्ये दावण्याचं एकही पान नाही. विशेष म्हणजे पहिलं वर्ष आहे. आमचे वडील आणि मी गेले अठरा वर्ष झाले शेती करतोय, द्राक्ष शेती. जुना प्लॉट होता, हा प्लॉट पाच वर्षाचा प्लॉट आहे. जुना प्लॉट होता तो गेल्या वर्षी काढला द्राक्ष शेतीला कंटाळून. लाखो रुपयाची उधारी होत होती. द्राक्षाचा खर्च इतका होता, दररोजच्या हाताचं पाच पाच सात सात हजार रुपये बिल होत होतं. आत्ता हजारातनं किती रुपयाचं औषध मारलं जर दररोजचं विचारलं तर मोजक्या शब्दात सांगायला असं हजार हजार पाचशे रुपये खर्च येतोय एका स्प्रेचा. पानदेठ परीक्षण केलेलं आहे दोन वेळाला. मी समाधानी आहे. त्यामुळे मी विजय सरांचं, कुंभार सरांचं धन्यवाद देतो, आभार मानतो. नमस्कार.